नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित ग्रेट पुस्तकांची भेट या सीरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मित्र हो, दारिद्रय ही सगळ्यात मोठी हिंसा आहे असे महात्मा गांधी मानायचे. या हिंसेच्या संहारकतेचे बालमनावर उमटलेले ओरखडे त्यांचे भावविश्व कसे ध्वस्त करतात याची करुण कहाणी सांगणारी कादंबरी म्हणजे पथेर पांचाली. पथेर पांचाली याचा अर्थ रस्त्याचे गाणे. हे गाणे आर्त आहे, अस्वस्थ करणारे आहे, पण त्याचवेळी जाणावया वेदना, जागवू संवेदना हा भावही जागृत करणारे आहे. बंगाली भाषेतील या श्रेष्ठ कादंबरीवर जागतिक कीर्तीचे दिग्दर्शक सत्यजित रे यांनी त्याच नावाने सिनेमा बनवून ही कलाकृती अजरामर केली आहे. अशा या श्रेष्ठ बंगाली कादंबरीचा प्रसाद ठाकूर यांनी मराठीत अनुवाद केला आहे. या श्रेष्ठ कादंबरीची भेट आपणाला घ्यायची आहे आणि ही भेट घडवून आणणारी BA तृतीय वर्ष वर्गातील आमची विद्यार्थिनी आहे सांची सविता विश्वनाथ कोलते. राज्यशास्त्र आणि साहित्य या दोन्हींवर मनापासून प्रेम करणारी ही विद्यार्थिनी शांतचित्ताने करावयाचे वाचन आणि गरज पडली तर कडाक्याचे भांडण या दोन्ही टोकांचा समन्वय तिच्या व्यक्तिमत्वात झालेला आहे. आपले नाव आणि काम याबद्दल सदैव जागरूक असलेल्या या विद्यार्थिनीने करून दिलेल्या या पुस्तक परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि पथेर पांचाली या पुस्तकाच्या वाचनाकडे तसेच सत्यजित रे दिग्दर्शित चित्रपटाकडे आपण आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
जगाला भुरळ पाडणारा सिनेमा आजही लोकांना तेवढाच प्रिय असतो. सत्यजित रे लिखित आणि दिग्दर्शित पथेर पांचाली हा सिनेमा बिभूतिभूषण बॅनर्जी यांच्या पथेर पांचाली या कादंबरीवर आधारित आहे. पथेर पांचाली हा सिनेमा भारतीय सिनेसृष्टीतील सर्वात उत्तम किंवा सर्वात ग्रेट सिनेमा म्हणून ओळखला जातो. प्रसाद ठाकूर यांनी पथेर पांचाली या कादंबरीचा मराठी अनुवाद केलेला आहे. नमस्कार, मी सांची सविता विश्वनाथ कोलते, BA तृतीय वर्षाची विद्यार्थिनी, यशवंत महाविद्यालय नांदेड, पथेर पांचाली या पुस्तकाचा आज समीक्षण करणार आहे. हरिहर नावाचा एक गरीब ब्राह्मण निश्चंडीपूर या गावी राहत असतो. त्याच्यासोबत एक वृद्ध स्त्री, जी नात्यानं त्याची आत्या लागते, इंदिरा आत्या राहत असते. पण हरिहरची पत्नी सर्वजया ही इंदिरा आत्याचा नेहमी द्वेष करत असते. सर्वजयाला इंदिरा आत्या अजिबात आवडत नाही, पण इंदिरा आत्या तिच्या नातवांवर म्हणजेच हरिहरच्या मुलांवर खूप प्रेम करत असते.
त्यांची नावं दुर्गा आणि अपू. दुर्गा ही तिची खासच असते. त्या आजी नाती कमी आणि मैत्रिणी जास्त राहतात. याच गोष्टीचा सर्वजयाला राग येतो. आपल्यापेक्षा जास्त आपली मुलगी आजीवर प्रेम करते असं सर्वजयाला वाटतं. त्यामुळे ती नेहमी तिचा द्वेष करत असते. एके दिवशी सर्वजया इंदिरा आत्याला घराच्या बाहेर हाकलून टाकते आणि इंदिरा आत्या गावात जाऊन राहते. गावामध्ये गावकऱ्यांनी तिला एक खोली रिकामी करून दिलेली असते, त्यामध्येच ती राहते. काही दिवसांनी तिचा मृत्यू होतो. इकडे अपू आणि दुर्गा मोठे होत असतात. अपू आणि दुर्गा नेहमी जंगलात फिरत असतात. जंगलात जाणे, फळे तोडणे, त्यांचा आस्वाद घेणे ही त्यांची नेहमीची कामं. दुर्गा आणि अपू त्यांची घट्ट मैत्री जमलेली असते. बहीण भाऊ सोबत एकत्र खूप आनंदी राहतात. दरम्यान अपूला एका ग्रामीण शाळेमध्ये प्रवेश मिळालेला असतो. सगळं चांगलं चालत असताना दुर्गाचा मृत्यू होतो. दारिद्र्यामुळे किंवा आजारपणामुळे म्हटलं तरी ती कमनशिबी असते आणि दुर्गाचा मृत्यू होतो. दुर्गाचा मृत्यू झाल्यावर अपूच्या बालमनाला वाटतं, आपल्याला आपल्या सगळ्यात जवळची असणारी आपली बहीण, आपली मैत्रीण हे जग सोडून निघून गेली. त्याच्या बालमनाला फार वाईट वाटतं. असेच दिवस लोटतात. अपूला पुस्तकाची फार आवड झालेली असते. तो त्याच्या स्वतःच्या गोष्टीही लिहित असतो आणि गावातलीच एक तिच्या दिदीच्या नंतरची गावातली एक त्याची दिदी म्हणजेच रानुदी तिला नेऊन दाखवतो. तीही त्याला खूप छान लिहिलंस असं सांगते. दारिद्र्यात राहून राहून हरिहर व सर्वजया यांना फार कंटाळा आलेला असतो. निश्चंडीपूरला राहतोय म्हणूनच आपल्यावर गरिबी आली आहे असं त्यांना वाटते. त्यांना निश्चंडीपूरचाही खूप वैताग आलेला असतो. त्यामुळे ते बनारसला जाण्याचा निर्णय घेतात. बनारसला जाण्याचा निर्णय घेतल्यावर ते सामान बांधायला सुरुवात करतात. सामान बांधताना अपूला एक हार सापडतो. तो हार आपल्या बहिणीने दुर्गाने चोरलेला असतो. शेजारच्या स्त्रीचा चोरलेला हार अपूला त्यावेळी सापडतो. तो कोणालाही न सांगता गुपचूप तो हार नदीमध्ये फेकून टाकतो आणि ते बनारसला निघतात. निघता निघता ते आगगाडीत बसतात. आगगाडीत बसल्यावर अपूला त्याचा भूतकाळ सर्व आठवतो. ते जंगलात फिरलेलं, आपल्या दिदीसोबतचं राहणं, आपली मैत्री, आपले सवंगडी, तसेच तो जंगल, तो निसर्ग, त्याची खूप आठवण येते. त्याला आपल्या दिदीने शेवटच्या क्षणी बोललेलं आठवतं. ती अशी म्हणते की अपू, मी ठीक झाल्यावर आपण आगगाडीने जाऊया बरं का. तो आठवून त्याला अश्रू येतात आणि तो खूप रडतो, पण ते कोणालाही कळत नाही. सर्वजया आणि हरिहर हे झोपलेले असतात. अपू त्याच्या दिदीला खूप मिस करत असतो. ते बनारसला पोहोचतात. बनारसला पोहोचल्यावर हरिहरला काम मिळतं, पोथ्या म्हणण्याचं किंवा पारायण म्हणण्याचं. हरिहर ते काम चोख पार पाडत असतो.
सगळं चांगलं चालतं, त्यांच्या गरजा भागत असतात, म्हणजे हरिहरला मोजके पैसे मिळत असतात. थोड्या दिवसांनी हरिहर अपूलाही शाळेत टाकतो आणि त्यांचं चांगलं चालत असतं. पण चांगलं चालत असताना एके दिवशी हरिहरची तब्येत खूप बिघडते. औषध पाणी, डॉक्टर यांनीही ती ठीक होत नसते. हरिहरच्या कुटुंबावर परत काळोखाचे डाग पसरतात आणि हरिहरचा मृत्यू होतो. हरिहरच्या मृत्यूनंतर स्वतःला सावरत सावरत सर्वजया एक काम पाहते. तिला एक काम मिळतं स्वयंपाकिणीचं. एका मोठ्या बंगल्यामध्ये तिला स्वयंपाकिणीचं काम मिळालेलं असतं आणि त्यासोबतच तिला एक रूम देखील मिळते. त्या रूममध्ये अपू आणि सर्वजया राहत असतात. सर्वजया दिवसभर कामात मग्न असते आणि इकडे अपू दिवसभर बंगल्यात फिरत असतो. बंगल्यातील मुलं, लहान मुलं त्याला आपल्यामध्ये सहभागी करून घेत नाहीत, याचं त्याला फार वाईट वाटतं. अपूच्या बालमनाला त्यांच्या वागण्याचं खूप जास्त वाईट वाटत असतं, पण सर्वजयाला तो त्यातली एकही गोष्ट सांगत नाही. तो उलट त्यांना असं सांगतो की ते मला स्वतःमध्ये खूप छान सहभागी करून घेतात आणि ते खूप छान आहेत. पण एके दिवशी त्या बंगल्याचा मालक अपूला फार मारतो. त्या बंगल्याच्या मालकाच्या मुलासोबत त्याचं भांडण झालेलं असतं. कोणतीही चूक नसताना आपल्याला मारलेलं अपूला आठवतं आणि अपू आठवतो की आपल्या बाबांनी आपल्याला एक शब्दही बोललेला नसतो किंवा एक काडीही लावलेली नसते. मार खाताना एकही अश्रू न गाळलेला अपू एकांतात खूप रडतो आणि तो ईश्वराकडे रडत रडत प्रार्थना करतो की ईश्वरा, मला पुन्हा निश्चंडीपूरला घेऊन चल आणि मला तिथेच राहू दे, मला इथे अजिबात राहावंसं वाटत नाही. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर असतं. जणू नियती त्याला म्हणत असते, ही तर तुझी सुरुवात आहे. गरिबीमुळे एका लहानशा मुलाला, खोडकर मुलाला, उनाडक्या करणाऱ्या मुलाला गरिबी समजूतदार करून टाकते. इथंच पुस्तकाचा शेवट होतो. ही कादंबरी खूपच छान आहे. सर्वसामान्यांना कळेल, पचेल, रुचेल अशी कथा आहे आणि सर्वसामान्यांच्या घरात घडणारे प्रसंगच या कादंबरीत मांडण्यात आलेले आहेत. त्यामुळे ही कथा आपलीशी वाटते आणि आपणही त्याच कथेचा भाग आहोत असं वाटते. सासू सुनेचे भांडण, बहीण भाऊ यांच्या नात्यातील गोडवा, तसेच आणखीही काही प्रसंग या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. पथेर पांचाली अर्थात रस्त्याचे गाणे नावाने भाषांतरित झालेली ही कादंबरी बिभूतिभूषण बॅनर्जी यांनी लिहिलेली आहे. तसेच त्यानंतर याचं चित्रपटात रूपांतर सत्यजित रे यांनी केलेलं आहे. ब्रिटिशकालीन बंगालमधील एका छोट्याशा खेड्यातील परिवारातील कुटुंबातील व्यक्तींची ही कथा आहे. ही कथा अत्यंत करुणादायक आहे. शेतकऱ्यांची वाईट अवस्था किंवा त्याचबरोबर खेड्यातील जीवन यावर आधारित बारोमास किंवा गोदाम अशाही कादंबऱ्या निघाल्या आहेत. त्याचबरोबर लहान मुलांच्या भावी जीवनावर आधारित पाडस किंवा श्यामची आई अशाही अनेक प्रभावशील कादंबऱ्या निघाल्या आहेत. म्हणून आपल्याला या कादंबरीचं वेगळेपण जाणवत नाही. आता जगण्यातील क्लिष्टता वाढलेली आहे. गाव असो वा शहर, जगण्यातील क्लिष्टताही वाढलेलीच आहे. तरीही आपल्याला स्वतःमध्ये अंतर्मुख होऊन विचार करायला लावणारी ही कादंबरी आताही ग्रेटच ठरते. त्यामुळे ही कादंबरी तुम्ही नक्की वाचा. त्याचबरोबर सत्यजित रे लिखित आणि दिग्दर्शित पथेर पांचाली हा सिनेमा देखील नक्कीच पहा. शेवटी कला, साहित्य आणि कथा ह्याच आपल्याला समृद्ध करतात. धन्यवाद.